मराठी सिनेसृष्टीतील लोकप्रिय अभिनेता म्हणजे स्वप्नील जोशी. उत्तम अभिनय आणि पर्सनॅलिटीच्या जोरावर स्वप्नील जोशीने सिनेसृष्टीत स्वतःचं हक्काचं स्थान निर्माण केलं आहे. मराठी सिनेसृष्टीतील चॉकलेट हिरो म्हणून त्याला ओळखलं जातं. दोन हजार पंचवीस वर्षाची सुरुवात दमदार सुरू करताना स्वप्नील पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. येत्या सतरा जानेवारीला स्वप्नीलचा बहुचर्चित जिलेबी सिनेमा प्रदर्शित होणार आहे. पण सिनेविश्वात हा सिनेमा प्रदर्शित होण्याआधीच स्वप्नीलच्या अभिनयाचं कौतुक होताना दिसतंय. काही दिवसांपूर्वी या चित्रपटाचा ट्रेलर लाँच झाला आणि जिलेबीमधला स्वप्नील हा खरोखर प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य करतोय. जिलेबीमध्ये स्वप्नील एका डॅशिंग पोलीस अधिकाऱ्याच्या भूमिकेत दिसतोय. पण स्वप्नीलने याआधी कधी न साकारलेली भूमिका यानिमित्ताने अनुभवायला मिळणार आहे. करारी लूक आणि स्वप्नीलच्या चित्रपटातील डायलॉगने आधीच प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. सस्पेन्स थ्रिलर असलेला जिलेबी गोड की गूढ आता हे चित्रपटगृहात जाऊन समजेल. स्वप्नील हा प्रत्येक भूमिका वेगळ्या धाटणीच्या करतो आणि त्या उत्तम होण्यासाठी तेवढीच मेहनतदेखील घेतो. जिलेबीमधला त्याचा लक्षवेधी लूक हा आधीपासून चर्चेत असताना आता चित्रपटात स्वप्नील किती धुमाकूळ घालणार यात शंका नाही. याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.